बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी पुणे अत्याचार प्रकरणातली. पुण्यातील अत्याचार प्रकरणातली आरोपी दत्तात्रय गाडेला अखेर अटक झाली खरी, मात्र त्याला पकडण्यासाठी जाहीर केलेला एक लाखाच्या बक्षिसावर आता श्रेयवाद रंगलाय. जाहीर झालेला एक लाखांचं बक्षीस कोणाला मिळणार हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. या आरोपीच्या शोध मोहिमेत तेरा पोलिसांची पथकं, श्वान पथक आणि ड्रोन इमेजिंगने आपली कामगिरी केली. पोलिसांच्या पथकामध्ये गुन्हे शाखा, स्वारगेट पोलीस ठाण्याचं पथक यांचा देखील समावेश होता. तर गुणा गावातील गावकरी सुद्धा या शोध मोहिमेत सहभागी होते. जे शेवटच्या क्षणी शोध मोहिमेत सहभागी होते त्यांना बक्षीस मिळणार, तर श्रेय सगळ्यांनाच मिळणार असं पोलीस आयुक्तांनी आता स्पष्ट केलंय. तरी नक्की बक्षीस कोणाला मिळणार हा प्रश्न अद्याप अनुत्तरितच आहे.
यामध्ये एक लाखाची बक्षीस जे लास्ट ज्यांनी ज्यांचे गावा गावकरी ज्यांचे लास्ट इन्फॉर्मेशनवरून आरोपीला फायनली चेस झाला, कारण लास्ट इन्फॉर्मेशन जे काल आला ते ज्यावेळी ते कुठेतरी पाणी पिण्यासाठी आला होता तिथे कोणाला दिसला आणि तिथून फोन आला आणि नंतर ते पळाला. ते चेस जे मोटरसायकल्स वगैरेवरून झाला आणि ड्रोन्सची सहायताने दिशा जे दिसून आली त्याच्या अनुषंगाने त्यांना शेवटी अटक करण्यात आली. तर जे ज्यांचे हे फा फायनल जे ज्यांचे हे ट्रिगर इन्फॉर्मेशन होता ज्यांच्यावरून हे झाला त्यांना एक लाखाची बक्षीस देणार आहे.
यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, आरोपी दत्तात्रय गाडेला अटक झाली खरी, जवळपास पंच्याहत्तर तास ही शोध मोहीम राबवली आणि खरं तर गावकऱ्यांनी देखील महत्वाची भूमिका बजावली. मात्र आता खरा प्रश्न उरतो तो म्हणजे जाहीर झालेलं हे बक्षीस नेमकं कोणाला आणि यामधून आता श्रेयवाद सुरू झालेला कळतंय.
नक्कीच दीपाली, तुम्ही म्हणला तसं अगदी बरोबर आहे, कारण कालच साडेतीनच्या सुमारास, पहाटेच्या साडेतीनच्या सुमारास आरोपी दत्तात्रय गाडे ह्याला लष्कर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं आणि गेल्या पंच्याहत्तर तासापासनं ही सगळी शोध मोहीम राबवली जात होती. त्यासाठी पुण्यातून तेरा पोलिसांचे पथकं, श्वान पथक आणि ड्रोन इमेजिंगचा पण वापर करण्यात आलेला होता. जवळपास दोन दिवस शोध मोहीम झाल्यानंतर आणि पंचवीस एकर जे ऊसाचं शेत आहे त्याचं सगळी पूर्ण छाननी केल्यानंतरही आरोपी सापडत नव्हता. त्या त्यावेळेस शंभर पोलीस पोलिसांचं जे एक पथक होतं ते पुन्हा वापस देखील पाठवण्यात आलं होतं पुणे पुणे शहरामध्ये आणि त्यानंतर काही तासांमध्येच आरोपी हा पकडण्यात आला होता. तर हे जे सगळे पोलीस जे शोध मोहीमसाठी लागले होते त्यामध्ये समाविष्ट होता तो म्हणजे गुन्हे शाखेचा स्वारगेट पोलीस ठाण्याचं देखील पथक होतं आणि श्वान पथक देखील होतं. तर श्वान पथकाची सगळ्यात महत्त्वाची भूमिका ती होती म्हणजे की जे आरोपीचे कपडे तिकडे पडलेले होते त्याचा वास घेऊन त्याचं ते शोध ते शोधण्यात आलेलं होतं आरोपीला. आणि त्यासोबतच जे मोठं जे ऊसाचं शेत होतं त्यामध्ये शोधण्याचं काम हे पोलिसांनी केलेलं आहे. तर नक्की हा श्रेय नक्की हे आरोपी पकडण्याचं श्रेय कोणाला ह्या सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि काल देखील पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमारांना हा प्रश्न केला गेला होता, त्यांनी सुद्धा असं काही स्पष्ट असं सांगितलेलं नाहीये. कारण जर आपण बघितलं तर सगळ्यात पहिले आरोपीला तसं जर बघायला गेलं जर प्रत्यक्षदर्शी सगळ्यात पहिले स्वारगेट पोलीस ठाण्याचे जो पथक आहे त्यांनी पकडून इकडे आणलेलं होतं आरोपीला. पण जे शेवटची चेस झाली ही नक्की कोणा को, कुठलं पथक होतं म्हणजे जसं अमितेश कुमार यांनी काल प्रेसमध्ये प्रेस कॉन्फरन्समध्ये त्याचा उल्लेख केला की जी शेवटची चेस झाली आरोपी आणि पोलीस पथकामधले जी चेस झाली ती नक्की कोणाची झाली हे त्यांनी स्पष्ट केलेलं नाहीये. त्यामुळे आता श्रेयवाद तर झालेलाच आहे आणि कुठे ना कुठेतरी असं असं देखील चर्चेला उदाहरण आहे दीपाली की हे जे श्रेयवाद आहे की नक्की आरोपी कोणी पकडला किंवा हे सगळं प्लॅनिंग जे आहे शोध मोहिमेचं हे नक्की कोणी केलं, याच्यामुळे तब्बल पंच्याहत्तर तास लागले असं देखील चर्चेला उदाहरण आहे. आणि त्यासोबतच जे एक लाखाचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं होतं आरोपीवरती ते कोणाकडे जातं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर काल अमितेश कुमारांनी देखील म्हणलेलं होतं की जे शेवटचं चेस, जसं मी मगाशी म्हणलं, जे शेवटची चेस झाली त्याला त्या पथकाला ते बक्षीस जाणार आहे. पण त्यांचं असंही देखील म्हणणं आहे की गावकऱ्यांचं यामध्ये सगळ्यात मोठं श्रेय आहे, कारण साडेदहाच्या सुमारास रात्री जेव्हा आरोपी त्याच्या नातेवाईकांकडे पाणी प्यायला गेलेला होता तेव्हा त्या नातेवाईकांनी पोलिसांना सूचना देखील दिलेल्या होत्या की असा असा आरोपी आमच्याकडे येऊन गेलेला आहे आणि त्यांनी असं देखील म्हणलेलं आहे की माझ्याकडनं चूक झाली, मला सरेंडर करायचंय. तर आता गावकऱ्यांसाठी सुद्धा त्यांना काहीतरी करण्याची इच्छा आहे असं त्यांनी व्यक्त देखील केलेलं आहे, कारण गावकऱ्यांची भूमिका आहे. तर आता एकंदरीत जर बघितलं तर नक्की हा श्रेय, हे जे श्रेय आहे आरोपीला पकडण्याचं ते गावकऱ्यांना, गुन्हे शाखेला का स्वारगेट पोलीस ठाण्याच्या पथकाला, त्यामध्ये असं देखील एक चर्चा समोर येत आहे दीपाली की जे स्थानिक पोलीस आहेत शिरूरचे त्यांचे देखील कुठे ना कुठेतरी म्हणणं होतं की आम्हाला यामध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न तुम्ही करायला पाहिजे होता, या पथकामध्ये सहभागी करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता, कारण ते स्थानिक पोलीस असल्यामुळे त्यांना तिकडच्या बऱ्याचशा आतील गोष्टी या माहिती आहेत. तर मग आता जसं मी म्हणलं की हा श्रेयवाद आहे, अमितेश कुमारांनी हा नाकारला जरी असला तरी आता नक्की हे एक लाख रुपये कोणाकडे जातात याकडे सगळ्यांचं लक्ष आहेच आहे. आणि जरी अमितेश कुमार म्हणले की श्रेय पूर्ण पोलीस टीमचं आहे तरी एक लाख रुपये कोणाकडे जातात आणि गावकऱ्यांसाठी काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच नक्कीच रेवती, त्यामुळे खरं तर सगळ्यांचीच भूमिका या प्रकरणात महत्त्वाची राहिलेली आहे.
दीपाली.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.